नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान अकरा प्रकाशाचे परावर्तन त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ आहे सपाट आरसा, अंतर्गोल आरसा, बहिर्गोल आरसा यातील फरक प्रतिमेचे स्वरूप व आकार यांच्या आधारे लिहा. उत्तर आहे एक, सपाट आरसा. प्रतिमा आभासी, सुलट व वस्तू एवढी असते. दोन, अंतर्गोल आरसा. वस्तूच्या स्थानानुसार प्रतिमा वास्तव अथवा आभासी, उलट अथवा सुलट. प्रतिमेचा आकार वस्तू वस्तूच्या आकारा एवढा अथवा त्यापेक्षा मोठा अथवा लहान, त्यापेक्षा लहान. बहिर्गोल आरसा. प्रतिमा आभासी, सुलट व वस्तूपेक्षा लहान. पुढील प्रश्न आहे तो म्हणजे आ, अंतर्वक्र आरशांच्या संदर्भात प्रकाशाच्या स्रोतांच्या वेगवेगळ्या स्थिती सांगा. एक टॉर्च, प्रोजेक्टर लॅम्प आणि फ्लडलाईट. तर एक, टॉर्चमध्ये प्रकाशाचा स्रोत अंतर्वक्र आरशाच्या नाभीपाशी ठेवून प्रकाशाचा समांतर झोत मिळवला जातो. दोन, प्रोजेक्टर लॅम्पमध्ये प्रकाशाचा स्रोत अंतर्वक्र आरशाच्या वक्रता मध्यावर ठेवलेला असतो. आणि तीन, फ्लड लाईट्समध्ये प्रकाशाचा स्रोत अंतर्वक्र आरशाच्या वक्रता मध्याच्या थोडासा पलीकडे ठेवलेला असतो. ही प्रश्न आहे, सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे का वापरतात? आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, जेव्हा सूर्यासारख्या अतिदूरच्या वस्तूकडून येणारी व अंतर्वक्र आरशाच्या मुख्य अक्षास समांतर असणारी असणारी उष्णता प्रारणे आरशावर पडतात, त्यावेळी ती आरशाच्या नाभीय प्रतलात एकत्रित केली जातात. परिणामी तिथे मोठ्या प्रमाणात उष्णता निर्मिती होते. म्हणून सौर उपकरणामध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. ई प्रश्न आहे, वाहनांच्या बाहेरच्या बाजूला बसवलेला आरसा बहिर्वक्र का असतो? उत्तर, बहिर्वक्र आरशासमोर असलेल्या वस्तूची प्रतिमा सुलट व वस्तूंपेक्षा लहान असते. वाहन चालकाला आपल्या वाहमा वाहनामागून येणारी वाहने सुलट व स्पष्टपणे दिसण्याकरिता त्याचा उपयोग होतो. त्यासाठी वाहनाच्या उजव्या व डाव्या बाजूंना बहिर्वक्र आरसे बसवलेले असतात. व आहे, अंतर्गोल आरशाच्या सहाय्याने कागदावर सूर्याची प्रतिमा घेतल्यास काही वेळाने कागद का पेटतो? उत्तर, सूर्य पृथ्वीपासून अतिशय दूर असल्याने सूर्याकडून पृथ्वीकडे येणारे किरण परस्परांना समांतर असतात. सूर्यप्रकाशात उष्णता प्रारणेही असतात. अंतर्गोल आरशाच्या सहाय्याने कागदावर सूर्याची प्रतिमा घेतल्यास कागदावर अंतर्गोल आरशाच्या नाभीवर ही प्रारणे एकत्रित होतात. त्याच्या परिणामाने काही वेळाने कागद पेटतो.
पुढील प्रश्न आहे तो म्हणजे उ, गोलीय आरसा फुटल्यावर मिळणाऱ्या आरशाचा प्रत्येक तुकडा कोणत्या प्रकारच्या प्रकारचा आरसा असतो आणि तो का? उत्तर, गोलीय आरसा फुटल्यावर मिळणाऱ्या आरशाचा प्रत्येक तुकडा मूळ आरशाच्या प्रकारचाच म्हणजे अंतर्गोल किंवा बहिर्गोल जसा होतो होता तसाच असतो, कारण परावर्तक पृष्ठभाग व वक्रता त्रिज्या यांच्यात फरक पडत नाही. दुसरा प्रश्न आहे, गोलीय आरशामुळे होणाऱ्या परावर्तनासाठी कोणकोणते चिन्ह संकेत वापरतात? उत्तर, गोलीय आरशामुळे होणाऱ्या परावर्तनासाठी आकृतीत दर्शवलेले चिन्ह संकेत खालीलप्रमाणे. एक, आरशाचा ध्रुव हा आरंभ मानला जातो आणि सर्व अंतरे ध्रुवापासून मोजली जातात. क्ष हा अक्ष मुख्य अक्ष असतो आणि मुख्य अक्षाला समांतर असलेली सर्व अंतरे आरशाच्या ध्रुवापासून मोजली जातात. तीन, वस्तू नेहमी आरशाच्या डाव्या बाजूस ठेवली जाते. आरंभबिंदूच्या उजवीकडे मोजत गेलेली सर्व अंतरे धन तर डावीकडे मोजत गेलेली अंतरे ऋण मानली जातात. पाच, मुख्य अक्षाला लंब आणि वरच्या दिशेने मोजत गेलेली अंतरे धन तर खालच्या दिशेत मोजत गेलेली अंतरे ऋण मानली जातात. तीन आहे, अंतर्गोल आरशामुळे मिळणाऱ्या प्रतिमांच्या सारांशावरून सारणी त्यांच्या किरणाकृती तयार करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. इथे तुम्हाला त्याचे उत्तर दिलेले आहे. ठीक आहे. प्रश्न चार, खालील उपकरणात कोणता आरसा वापरलेला असतो? उत्तर, पेरिस्कोप, त्याच्यामध्ये सपाट आरसा वापरलेला असतो. दोन, फ्लड लाईट्स, त्याच्यामध्ये अंतर्गोल आरसा वापरलेला असतो. तीन, दाढी करण्याचा आरसा अंतर्गोल आरसा. चार, चारुदर्शक कॅलिडोस्कोप सपाट आरसा. पाच, रस्त्यावरील दिवे बहिर्गोल आरसा. आणि सहा, मोटारगाडीचा दिवा अंतर्गोल आरसा. प्रश्न पाच आहे, उदाहरणे सोडवा. अ आहे, पंधरा सेमी नाभी अंतर असणाऱ्या अंतर्गोल आरशासमोर सात सेमी उंचीची वस्तू पंचवीस सेमी अंतरावर ठेवली. आरशापासून किती अंतरावर पडदा ठेवल्यास आपल्याला तिची सुस्पष्ट प्रतिमा मिळू शकेल? प्रतिमेचे स्वरूप आणि आकार स्पष्ट करा. तर तुम्हाला इथे अंतर्गोल आरसा H one is equal to seven centimetre and U is equal to minus twenty five centimetre दिला आहे. त्यानंतर F is equal to minus fifteen centimetre आणि व्ही is equal म्हणजे व्ही आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, व्ही व्ही आणि एच टू आपल्याला काढायचा आहे. तर हे त्याचे आन्सर्स आहे. म्हणून हे प्रतिमेचे आरशापासूनचे अंतर होय, म्हणून पडदा आरशासमोर सदतीस पॉईंट पाच सेंटीमीटर अंतरावर ठेवला पाहिजे.
मागच्या पेजवरती जे तुम्हाला आन्सर दिलं होतं ते आणि हे सेम आहे. ठीक आहे. त्यानंतर आपला एच टू काय भेटला, minus ten ten point five centimetre. मागे आपला व्ही वन भेटला होता. ठीक आहे. प्रतिमेचा आकार, प्रतिमेची उंची is equal to minus ten point five centimetre. ऋणचिन्ह प्रतिमा उलट आहे दर्शवते, म्हणून प्रतिमेची उंची टेन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर येऊ शकेल. हा आहे अठरा सेमी नाभी अंतर असणाऱ्या बहिर्वक्र आरशासमोर ठेवलेल्या वस्तूची प्रतिमा ही मूळ वस्तूच्या उंचीच्या निम्म्या उंचीची मिळते, तर ती वस्तू बहिर्वक्र आरशापासून किती अंतरावर ठेवली असेल? तुम्हाला सूत्र दिले आहे इथे. ठीक आहे. त्यानंतर त्याचे उत्तर हे आहेत. ठीक आहे. U is equal to minus eighteen centimetre, म्हणून बहिर्वक्र आरशासमोर आरशापासून अठरा सेंटीमीटर अंतरावर ठेवली आहे. पुढील प्रश्न आहे ई दहा सेमी लांबीची काठी दहा सेमी नाभी अंतर असलेल्या अंतर्वक्र आरशाच्या मुख्य अक्षावर ध्रुवापासून वीस सेंटीमीटर अंतरावर ठेवली आहे, तर अंतर्वक्र आरशाद्वारे मिळणारी प्रतिमा किती लांबीची असेल? तुम्हाला सूत्र दिले आहे. आपला गिवन काय आहे, अंतर्वक्र आरसा H one is equal to ten centimetre, F is equal to minus ten centimetre आणि U is equal to minus twenty centimetre. ठीक आहे. H two is equal to what, तर एच टू आपल्याला काढायचा आहे. एच टू काय आला आपला मायनस टेन सेंटीमीटर, म्हणून मायनस टेन सेंटीमीटर चिन्हाची चिन्ह वस्तूची प्रतिमा उलट हे दर्शवते, म्हणून प्रतिमेची लांबी दहा सेंटीमीटर. ठीक आहे. सहा आहे, एकाच गोलापासून तीन आरसे तयार केले तर त्यांचे ध्रुव, वक्रता केंद्र, वक्रता त्रिज्या, मुख्य अक्ष यांपैकी काय सामायिक आहे आणि काय सामायिक नाही हे कारणासह स्पष्ट करा. उत्तर, गोलीय आरशाच्या पृष्ठभागाच्या मध्यबिंदूस त्या आरशाचा ध्रुव म्हणतात. गोलीय आरसा ज्या गोलाचा भाग असते त्या गोलाच्या केंद्रास त्या आरशाचे वक्रता केंद्र म्हणतात. गोलीय आरसा ज्या गोलाचा भाग असतो त्या गोलाच्या त्रिज्येला त्या आरशाचे वक्रता त्रिज्या म्हणतात. गोलीय आरशाच्या ध्रुव आणि वक्रता केंद्र यांतून जाणाऱ्या सरळ रेषेस त्या अक्षाचा आरशाचा मुख्य अक्ष म्हणतात. म्हणून एकाच गोलापासून तीन आरसे तयार केले तर तिन्ही आरशांचे वक्रता केंद्र समान आहे. हे केंद्र म्हणजे त्या गोलाचा मध्य होय. तसेच तिन्ही आरशांचे वक्रता त्रिज्या समान आहे. त्यांचे ध्रुव व मुख्य अक्ष मात्र वेगळे आहेत.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.